राज्य परिवहन सेवेच्या निकृष्ट नियोजनामुळे अनेकांना आता एसटी बस नकोसे वाटते. नाशिकवरून निघालेल्या लांब पल्ल्याच्या प्रवासात एका कुटुंबाला चित्रपटाला शोभावा असा अनुभव भेटला. या प्रवासाला प्रत्येक मोठ्या स्थानकावर एसटी बस बदलण्याची वेळ आली. ज्या एसटीमध्ये ते आणि त्यांचे कुटुंबीय चढायचं, त्या गाडीला काही ना काही अडचणी निर्माण झाल्या. राज्य परिवहन महामंडळाच्या एसटीची अवस्था आता केविलवाणी बनली आहे. कुठं एसटी चाक पंक्चर होतं तर कुठं ऐन रस्त्यावरच गाडी बंद पडते. रस्त्यावरच गाडी थांबल्यानं पुढच्या प्रवासासाठी दुसरी गाडी येईपर्यंत ताटकळत कधी एसटी स्टँडमध्ये तर कधी रस्त्यावर. यामुळे नाशिकवरून तुळजापूरला निघालेल्या भाविकांना तब्बल 4 तास उशिरानं पोहोचावं लागलं. यामुळे एसटी बसमधील प्रवाशांनी ठरवलेलं पूर्वनियोजनानुसार कार्यक्रम विस्कळीत झाले. यामुळे यातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी एसटी विभाग आणि त्यावर नियंत्रण असलेल्या मंत्र्यांबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली.
नाशिक येथून आम्ही त्र्यंबकेश्वर येथून प्रवास करत असताना नाशिक डेपोच्या गाडीत आम्ही नाशिक डेपोच्या गाडीमध्ये बसून आलो नगरमार्गे, पण आमच्या 3 गाड्या फेल झाल्या. 3 गाड्या फेल झाल्यामुळे आमच्या घरच्यांची आमची मानसिक हॅरेसमेंट झालेली आहे. तरी आम्हाला आता पुढच्या गाड्या आमच्या चुकल्यामुळे आम्हाला इथं बस स्टँडवर बसायची वेळ आली. आम्हाला नाशिक येथे आम्ही त्र्यंबकेश्वर येथे देवदर्शनाला गेले असता तर नाशिक येथील ST bus depot मध्ये खूप हाल झालेले आहेत आणि डेपोच्या गाड्या आम्ही 4 गाड्या बंद पडल्या आणि 4 गाड्या आम्ही बदलत बदलत येऊन फॅमिलीबरोबर खूप आमची परेशानी झालेली आहे. तरी आम्ही आता इथे नगरमध्ये पोहोचलो, पण 4 तास लेट पोहोचल्यामुळे आम्हाला पुढच्या गाड्या मिळाल्या नाहीत. त्यामुळे आमची फॅमिलीची खूप अडचण झालेली आहे.
सरकारचा कारभार हा राज्यात चालणाऱ्या दळणवळणावर अवलंबून असतो. दळणवळण जितकं गती तितकी विकासाची गंगा असं सूत्र असतं. पण राज्यातील महाविकास आघाडी सरकारच्या सत्ता बदलानंतर आलेल्या महायुती सरकारकडून म्हणावा तसं नियोजन आणि बदल नसल्यानं एसटी बसेसच्या तक्रारी या दिवसागणिक वाढत आहेत. यावर उपाययोजना न केल्यास एसटीपेक्षा खासगी सेवा बरी असं म्हणण्याची वेळ येऊ नये म्हणजे झालं. कृष्णा साडी सेंटर, महिलांचं माहेरघर व मुलांचं आकर्षक वस्त्र दालन. कंचीवरम साडी, पैठणी, कंची साड्या, कॉटन साडी, वरकवपट्टू साड्या, इरकल, बनारसी सारख्या अनेक आणि आकर्षक व विविध प्रकारच्या मनमोहक साड्या, ड्रेस मटेरियल, जेंट्ससाठी पॅन्ट शर्ट, टोपी, टॉवेल, बेडशीट, चादर, सतरंजीसह लहान व किशोरवयीन मुलींसाठी लेगीज, जेंगीज, लाच्छा, ब्लाऊज पीसच्या विविध व्हरायटी उपलब्ध. एकदा अवश्य या आणि खात्री करा. कृष्णा साडी सेंटर, प्रोप्रायटर ममता कुमावत. संपर्क 8446300221, गुरुनाथ नगर, प्लॉट नंबर 12, स्वागत नगर रोड, सोलापूर.